खरोसा येथील विद्यार्थिनी संस्कृती हरिश्चंद्र जावळे एम बी बी एससाठी निवड. संस्कृतीचा सत्कार व सर्वत्र अभिनंदन. औसा तालुक्यातील खरोसा येथील शिक्षक हरिश्चंद्र जावळे यांची मुलगी संस्कृती सुरेखा हरिश्चंद्र जावळे या विद्यार्थिनीची एम बी बी एससाठी निवड झाली असून या निवडीबद्दल सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. सहशिक्षक असलेले हरिश्चंद्र जावळे यांची कन्या संस्कृती हिला लहानपणापासून अभ्यासाची आवड, जिद्द, मेहनत व अभ्यासू वृत्तीने तिने लहानपणापासून अभ्यासात पहिला क्रमांक घेत सर्वसामान्य ग्रामीण भागातून लातूरसारख्या शहरात शिक्षण घेऊन आज संस्कृतीची मेडिकल एम बी बी एससाठी निवड झाली आहे. या निवडीबद्दल आज खरोसा येथील घरी कुटुंबियांनी औक्षण करून संजय पाटील यांच्या घरी सत्कार करण्यात आला. यावेळी संजय पाटील, अजय पाटील, विजयकुमार पाटील, अजय साळुंके, चेअरमन अमोल सांडूर, ग्रामसेवक राजकुमार तोडकर, सतीश खरपडे, शिवशंकर सांगवे, लिंबराज होगले, शिवाजी बिराजदार, सतीश स्वामी, सुरेश क्षीरसागर, बालाजी डोके, ज्ञानोबा क्षीरसागर, माजी सरपंच संयोगिता साळुंके, प्रतीक्षा पाटील, अभिलाषा पाटील, सुरेखा जावळे, संगीता जावळे, आजी मुद्रिकाबाई जावळे, चुलते संजय जावळे, शिवाजी जावळे, समर्थ जावळेसह गावातील मित्रपरिवाराने एम बी बी एस निवडीबद्दल संस्कृतीचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी संस्कृती सुरेखा हरिश्चंद्र जावळे. मी खरोसा या गावाशी बिलॉंग करते. लहानपण इथेच गेलं. माझे वडील शिक्षक असल्यामुळे लातूरसारख्या मोठ्या शहराशी संपर्क आला. माध्यमिक शिक्षण श्री केशवराज माध्यमिक विद्यालय लातूरमधनं झालं. अकरावी बारावी श्री विद्याराधना क्लासेस थ्रू झालं. त्यानंतर नीटची परीक्षा, नीट दोन हजार पंचवीस परीक्षा मी दिली. त्यामध्ये फोर नाईंटी स्कोर आला. All India rank sixty three thousand nine hundred and sixty seven. आणि आज माझं admission M I M S R medical college Latur येथे झालेलं आहे. डॉक्टर होणं ही म्हणजे आमच्या कुटुंबासाठी खूप मोठी गोष्ट होती. माझे आजी आजोबा, काका काकू, आई वडील सगळ्यांचं स्वप्न होतं. सगळ्यांचं स्वप्न आज पूर्णत्व होतं आहे. माझंही त्यात थोडंसं काही योगदान असेल आणि इथून पुढे सगळ्यांची समाजाची सेवा करण्याची संधी मला मिळते. त्याबद्दल सर्वां त्याबद्दल खूप खूप thank you.